ठरलं तर मग या मालिकेच्या वीस ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये आता आपल्याला सायलीला स्वतःच्या आईची जाणीव होताना अगदी दिसणार आहे आणि सायलीच्या तोंडून असं काहीतरी ऐकायला मिळणार आहे की ज्याच्यामुळे अर्जुनच्या लक्षात सगळ्या गोष्टी येणार आहेत. इकडे वीस ऑगस्टच्या भागामध्ये महिपतला भेटायला नागराज आलेला असतो आणि प्रतिमाची स्मृती जर का परत आली तर काय होणार यावरती चर्चा चालू असताना महिपत सांगतो, हे बघा तुम्ही ना मागच्या वेळेला तुमचे वहिनीची खोटी बॉडी आणलीत, आता तिची बॉडी खरी खरी करायची आहे म्हणजे तिला संपवायचं म्हणजे आपल्याला पुढचा प्रश्नच राहणार नाही. यावरती साक्षी सांगते, नाही अण्णा, प्रत्येक गोष्ट खून खराबा करून काही सॉल्व्ह होत नाहीये. मागच्या वेळेला जे केलं तेच निस्तरताना आपल्याला किती व्याप होतोय माहितीये ना. आपल्यावरती ऑलरेडी आश्रमाची केस चालू आहे आणि ही आश्रमाची केस निसता निसता नाकी नऊ येत आहेत. तो अर्जुन या सगळ्यामध्ये आपल्याला अडकवतोय, त्यात अजून नवीन लफडं मला नकोय. काहीही खून बिन करायची गरज नाहीये, जे काही असेल ते सामंजस्याने करायचं. यावरती नागराज म्हणतो, महिपत शेठ काय तुमची मुलगी एक बोलते, तुम्ही एक बोलताय. महिपत म्हणतो, माझ्या मुलीला काय समजवायचं ते मी समजवेन. मी तुम्हाला सांगितलंय ना की या सगळ्यामध्ये तुमच्या वहिनीचा शेवट व्हायला पाहिजे, नाहीतर तुमचं काही खरं नाहीये आणि तुमच्यासोबत माझं सुद्धा. माझ्या पोरीला काय समजवायचं काय करायचं ते मी सगळं ठरवेन, फक्त प्रतिमाचा शेवट झाला पाहिजे. साक्षी म्हणते, अण्णा काय बोलताय? यावरती महिपत म्हणतो, तुम्ही हिच्याकडे लक्ष देऊ नका नागराज शेठ, मी जेवढं सांगितलंय तेवढंच आपल्याला करायला पाहिजे, दुसरा आपल्याकडे पर्याय नाही, आपण सगळे बाराच्या भावात जाऊ. साक्षीला जरी हे पटत नसलं तरी महिपत आपल्या मतावरती ठाम असतो. काहीही झालं तरी आता प्रतिमाला संपवायचं आणि तो नागराजला तेच कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतो. नागराज द्विधा मनस्थितीमध्ये असतो. महिपतला बोलायला काय जातंय, संपवायचं म्हटलं की असंच संपवता येणार नाही. आता हा महिपत काय ऍक्शन घेतोय हे मात्र नागराजला पाहायचं असतं. आता इकडे तिघांच्या मध्येच मतभेद असतात की मारायचं की नाही मारायचं. तोपर्यंत सुभेदारांच्या घरामध्ये आता प्रतिमाची स्मृती परत आणण्यासाठी अंताक्षरी खेळण्याचा कार्यक्रम सुरू होतो. सगळेजण एकत्र बसलेले असतात आणि आता टीम पाडल्या जातात. टीम पाडत असताना प्रताप सांगत असतो, आपण एक काम करूया, म्हणजे सायली, कल्पना, रविराज आणि अस्मिता या चौघांची एक टीम आणि बाकीचे उरलेले मेंबर सगळे एका टीममध्ये. असं म्हणत दोन टीम पाडल्यावरती अस्मिता म्हणते, हो हो, आणि मी ज्या टीममध्ये आहे ना तीच टीम जिंकणार आहे, कारण मला ना खूप सारी गाणी येतात आणि त्याच गाण्यांच्यामुळे मी आमच्या टीमला बरोबर जिंकवून देणार आहे. यावरती पूर्णाजी म्हणते, अस्मिता अगं तुला काय वाटतं, तू एकटीच गाणं गाणारी आहेस का? अगं मी आणि प्रताप आम्हाला दोघांना अशी जुनी जुनी गाणी येतात ना तर आमचीच टीम जिंकणार आहे. अस्मिता म्हणते बोलायचं कशाला, आपण तर खेळायला सुरुवात करूया. यावरती सायली म्हणते आपण सगळे जिंकण्यापेक्षा आपला हेतू सफल होणं महत्त्वाचं आहे, ते म्हणजे प्रतिमा त्या स्वतःहून खाली येणं. प्रतिमा आत्यांनी स्वतःहून खाली यायला पाहिजे, जेणेकरून खाली आल्यावरती त्यांचा आपला हेतू सफल होईल की त्या या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत आहेत. यावरती आता मात्र प्रिया विचार करत असते, कसला तुमचा हेतू सफल होतोय ते मीच बघते, मी ऑलरेडी ऑलरेडी त्यांना सांगून ठेवलेलं आहे, सांगितलेलं आहे ना, त्यामुळे त्या काही खाली येणारच नाहीत आणि तुमचा हेतू अजिबात सफल होणार नाही असं म्हणत प्रिया मनातल्या मनात विचार करत असते, काहीही झालं तरी यांचा हेतू मी सफल होऊ देणारच नाही. तोपर्यंत सगळेजण आता दोन टीम करून सगळेजण गाणं बोलण्यासाठी लागतात. सगळ्यात पहिलं आता मात्र पूर्णाजी गाणं म्हणायला लागते. आता इकडे सायली सांगते, पूर्णाजी तुम्ही असं काहीतरी गाणं म्हणा जेणेकरून प्रतिमा आत्यांना ते गाणं जवळचं वाटेल, त्यांना त्या गाण्याबद्दलच्या काही आठवणी जाग्या होतील. मग आता पूर्णाजी गाणं म्हणायला लागते, एका तळ्यात होती बदके पिले अनेक, खोडे कुरूप एक पिल्लू तयात एक, असं म्हणत ते जुनं गाणं आता मात्र पूर्णाजी गायला लागते. इकडे प्रतिमाच्या हे आवडीचं गाणं असतं. प्रतिमा दिवसातून बऱ्याचदा हे गाणं गुणगुणत असते आणि त्यामुळे प्रतिमा ते गाणं ऐकते आणि तिच्या मनामध्ये कालवा कालव होत जाते. तिला खरं तर खाली जायचं असतं, पण या सगळ्यामध्ये प्रियाने तिच्या मनामध्ये ऑलरेडी पेरलेलं असतं की तुमच्यासाठी खाली अंताक्षरी होते, या सगळ्यामध्ये तुम्ही खाली आलात तर सगळेजण तुम्हाला घेरतील, हा सगळा सायलीचा प्लॅन आहे असं आणि तसं बरंचसं काही प्रियाने सांगितल्यामुळे कल्पना काही आता इकडे प्रतिमा काही खाली जाण्यासाठी तयार नसते. पूर्णाजी छानपैकी गाणं गात असते. सुंदर आवाजामध्ये पूर्णाजीचं गाणं ऐकून सगळेच जण अगदी भारावून गेलेले असतात. प्रतिमा पण मंत्रमुग्ध झालेली असते आणि तिला आपल्या आठवणी जाग्या व्हायला लागलेल्या असतात. मनामध्ये काहीतरी कालवा कालव करत खाली जाऊ की नको, जाऊ की नको हा विचार करत आता प्रतिमा आपल्या जागी बसून राहते. पूर्णाजीचं खूप गाणं सुंदर होतं. सायली म्हणते किती छान गाणं आहे ना पूर्णाजी, म्हणजे या गाण्याचा अर्थ जितका सुंदर आहे ना तितकंच या गाण्याचे बोल सुद्धा सुंदर आहेत. म्हणजे त्या तळ्यामध्ये असलेल्या एका वेगळ्याच पिल्लाला माहीतच नसतं की आपण राजहंस आहोत, म्हणजे आपल्याकडे इतकं काही टॅलेंट आहे हे त्या बिचाराला खरंच माहीत नसतं. म्हणजे खरंच कमाल आहे या गाण्याची असं म्हणत सायली आता ते गाणं छानपैकी एक्सप्लेन सगळ्यांना करते आणि सगळेजण खूपच आता सुंदरपणे पुढचं गाणं म्हणायला सुरुवात करतात. पुढचं गाणं आता प्रताप गायला लागतो. प्रताप गायला लागतो, लाजून हसणे अन हसून तुझे पाहणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. हे सुंदर गाणं प्रताप गातो आणि कल्पना चक्क लाजते. सगळेजण कल्पनाला चिडवायला लागतात आणि आता कल्पना मान खाली घालते आणि चक्क ती लाजायला लागते.
सगळेजण छानपैकी गाणी गात असतात. कल्पनाची मान खाली येते. त्यानंतर मग कल्पनाचं गाणं झाल्यावरती मग आता इकडे सायली गाणं सांगायला लागते. सायलीची सुद्धा मराठी गाण्यांचं आता खूप छान हे असतं. सायली गायला लागते, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, गंध कधी कळणार तुला वेड्या या फुलातला, असं म्हणत सायली सुद्धा खूप सुंदर गाणं गाते. सगळेजण सायलीच्या गाण्याचं सुद्धा तोंड भरून कौतुक करतात आणि आता सगळेजण अर्जुनकडे पाहतात. त्यावरती अश्विन म्हणतो, दादा दादा दे आता रिप्लाय दे बरं, म्हणजे सायली वहिनीने इतकं सुंदर गाणं गायलेलं आहे, त्यानंतर तू रिप्लाय द्यायलाच पाहिजेस. यावरती प्रताप म्हणतो, खरंच सायली खूपच सुंदर गाणं गायलेस बरं का तू, असं म्हणत मग मात्र अर्जुनला रिप्लाय देण्यासाठी सांगितलं. तो अर्जुन म्हणतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझ्या तर मराठीची चांगलीच बोंब आहे, या सगळ्यामध्ये मला आता काय गाणं गाऊ कळत नाही, मला तर मराठी फक्त आणि फक्त एकच गाणं येतं. यावरती पूर्णाजी म्हणते, मग गा ना ते गाणं. अर्जुन म्हणतो, नको नको, ते गाणं काही हे सूट होत नाहीये इकडे. यावरती प्रिया म्हणते, गा रे अर्जुन, मी आहे ना तुझ्यासोबत, असं म्हणत प्रिया अर्जुनला ते गाणं गायला लागते. मग अर्जुन म्हणतो, ही नवरी असली आणि ती कुठे बसली कुठे बसली, असं म्हणत अर्जुन अर्धवटच गाणं बोलतो. त्यावरती आता सायली म्हणते, मनात ठसली. मग आता अर्जुन गाणं गातो, ही नवरी असली ही मनात ठसली, हिचा रखरा पाहून काळीज उडतंय, असं छानपैकी अर्जुन गाणं गातो. इकडे प्रिया विचार करायला लागते, नाही नाही मला अर्जुनला थांबवायला पाहिजे, नाहीतर या अंताक्षरीच्या निमित्ताने प्रतिमा खाली येईल की नाही मला माहित नाहीये, पण ह्या दोघांचं तुटलेलं जुळेल हे मात्र नक्की आणि माझी पंचायत होईल. या सगळ्यामध्ये मला अर्जुनला थांबवायला पाहिजे, असं म्हणत अर्जुन अर्जुन बस झालं ना, आता मी गाणं गाते मी गाणं गाते. यावरती प्रतिमा कल्पना म्हणते, अगं सायली तू तर अर्जुनच्याच टीम मध्ये आहेत, आता जर का अर्जुनने गाणं गायलं तर अर्जुन नंतर आता आमच्या टीम मधलं कोणीतरी गाणं गायला पाहिजे ना, तू कशी काय गाणं गाणार. इकडे प्रतिमाच्या जीवाची घालमेल होत असते. खाली सुंदर सुंदर गाण्यांचे आवाज येत असतात. मग मात्र आता प्रतिमाला या सगळ्यामध्ये आपण सुद्धा खाली जाऊ की काय जाऊ की काय असं वाटत असतं. तोपर्यंत रविराज म्हणतात, ठीक आहे बाळा, गा तू गाणं, कारण काय माहिती आपल्याला तुझ्याच गाण्याच्या आवाजाने कदाचित तुझी आई खाली येऊ शकते, तुझ्या आईला तुझाच आवाज भावू शकतो. मग प्रिया गाणं गायला लागते आणि प्रिया गाणं गायला लागते ते म्हणजे अगदीच विचित्र गाणं गाते. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, जशी चांदणी चमचम नभी, हे वागणं बरं नवं, ह्याचा जो रॅप टाईपचं गाणं असतं ते प्रिया गायला लागते आणि सगळेजण प्रियाकडे ऑकवर्ड होऊन पाहतात. मराठी सुंदर जुन्या गाण्यांची मैफिल चालू असताना एकदम ऑड मॅन आउट प्रिया गाणं गाते आणि आता सगळेजण प्रियाकडे पाहतच बसतात, पण प्रियाला बोलणार कोण. आणि त्याच वेळेला आता इकडे प्रियाला काट देण्यासाठी इकडे सायली हे सगळं बोलत असते. त्यानंतर प्रिया नवीनच गाणं सुरू करते, ती म्हणजे रुपेरी वाळूत माडाच्या बनात ये ना, असा अर्जुनचा हात धरून चंदेरी चाऊल रावीत प्रीतीत ये ना, असं अर्जुनचा हात धरून प्रीतीत ये ना जवळ घे ना असं वाक्य बोलल्यावरती इकडे सायलीला तिडीक जाते. कुणालाही न विचारता आता मात्र सायली गाणं म्हणायला लागते, ही दुनिया ही दुनिया माया जाळ मनुजा सांब जरा, असं म्हणत सायली आता प्रियाला काट देते. प्रिया सायलीकडे पाहतच बसते आणि आता हे सगळं चालू असताना प्रियाचा राग राग सायलीच्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे दिसत असतो. अर्जुनच्या जवळ बसलेल्या प्रियाला चांगलाच इशारा देऊन आता मात्र इकडे सायलीने झापलेलं असतं. या दोघींची जुगलबंदी चालू असते. त्यानंतर अश्विन गाणं म्हणायला लागतो, तुझं मागतो मी आता, मागतो आता तुझं मागतो मी आता, असं गणपतीची आरती आता इकडे छानपैकी अश्विन म्हणायला लागतो. सगळेजण तल्लीन होऊन गणपतीची आरतीमध्ये अगदी रममाण होतात. पूर्णाजी तर हात जोडून छानपैकी गणपतीची आरती म्हणत असते. असं एक एक छान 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 गाणी चालू असतं ना. त्यानंतर आता कल्पना गाणं म्हणायला लागते, शारद सुंदर चंदेरी राती स्वप्नाचा सुंदर झुला, असं सुंदर गाणं मराठीमधलं आपल्याला सगळ्या जुन्या आठवणी जाग्या होतात. मराठीमधल्या या जुन्या गाण्यांनी आता छान अंताक्षरी रंगलेली असते. एक एक करत सगळेजण सुंदर मराठी गाणी गात असतात. पर हे गाणं गात असताना मूळ हेतू मात्र अजून काही पूर्ण झालेला नसतो. मूळ हेतू म्हणजे प्रतिमाने खाली येणं, खाली येऊन सगळ्यांच्या सोबत बसणं, सगळ्यांच्या सोबत अंताक्षरीमध्ये ऐकणं किंवा काहीतरी जुनं तिला आठवणं, हा हेतू काही साध्य होत नसतो. प्रतिमा इकडे ऐकत असते, सगळं ऐकत असते, खाली यावं असं तिला वाटत असतं, पण खाली यायला तिची पावलं धजावत नसतात, कारण प्रियाने तिच्या मनामध्ये ऑलरेडी काहीतरी विष पेरलेलं असतं. सगळेजण गाणी गात असतात, पण आता सगळ्यांचं नजर आता पायऱ्यांच्या इकडे असते की कधी प्रतिमा येणार, कधी प्रतिमा येणार. त्यानंतर पूर्णाजी सगळ्यांना थांबवते, काय चाललंय आपलं, म्हणजे आपण हे सगळं करून काय साध्य करणार आहोत? बघा ना, आपल्याला सगळ्यांना प्रतिमाने इकडे यायला हवे, पण प्रतिमा तर इकडे काही येतच नाहीये. म्हणजे आपला जो मूळ हेतू आहे ना तो हेतू साध्य व्हायला पाहिजे ना. आपण काही ते फक्त गाणी गात एन्जॉयमेंट करण्यासाठी बसलोय का, की आपण आपली गाणी गातोय गातोय गातोय, पण जो मूळ हेतू आहे प्रतिमा इकडे येण्याचा तो साध्य झाल्याशिवाय आपल्याला काही करताच येणार नाहीये. काय करायचं, बराच वेळ झाला प्रतिमा येतच नाहीये खाली, असं म्हणत पूर्णाजी सगळ्यांना थांबवते आणि आता प्रतिमा खाली आल्याशिवाय काय करायचं नाही असं म्हणते. सायली म्हणते, नाही पूर्णाजी, प्रतिमा त्या खाली यायच्या असतील तर आपल्याला गाणी म्हणत राहायलाच पाहिजेत. गाणी थांबवली तर कदाचित त्यांच्या कानावरती पडणारी गाणी थांबवली तर लिंक तुटेल आणि त्या पुन्हा त्या आपल्या विश्वकोशात जातील, आपल्या कोशामध्ये जातील. त्यामुळे आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. रविराज सर, तुम्ही एक काम करा, म्हणजे तुम्ही असं काहीतरी गाणं गाणं ज्याच्यासोबत तुमच्या आठवणी जोडल्या गेल्या असतील. तुम्ही आणि आता प्रतिमा त्या ह्या एकमेकांच्या सोबत असताना कोणतं गाणं गायचात किंवा एकमेकांच्या सोबत असताना कोणत्या गाण्याला प्रेफर करायचात छानपैकी तुमचे काही रोमॅन्टिक क्षण असतील त्या गाण्यासोबतचे, असं काहीतरी जुन्या आठवणी असतील, असं गाणं तुमच्या आवाजामध्ये तुम्ही गा. त्याच वेळेला प्रतिमा आत्यांच्या काळजाला ते गाणं भिडेल आणि त्या खाली येतील. आता आपल्याला असंच काहीतरी करायला पाहिजे असं म्हटल्यावर ती रविराज थोडा विचार करतात, कोणतं असं गाणं आहे की ज्या का गाण्यामुळे प्रतिमाच्या काळजाला भिडून ती इकडे येईल. विचार करता करता फायनली रविराजांना ते गाणं आठवतं आणि मग रविराज का रे दुरावा का रे अबोला अपराध माझा असा काय झाला, इतकं सुंदर गाणं, अर्थपूर्ण गाणं रविराज आता बोलायला लागतात. रविराज हे गाणं अगदी भावूक होऊन बोलत असतात आणि त्यांच्या मनामध्ये त्या जुन्या आठवणी सगळ्या प्रतिमासोबतच्या जाग्या होत असतात. बोलता बोलता रविराजांना भरून येतं, आपल्या बायकोसोबतच्या आठवणी आठवतात. गाणं बोलता बोलता रविराज भावूक होतात आणि त्यांच्या स्वरामधला हा भावूकपणा, त्यांच्या स्वरातलं हे प्रेम, त्यांच्या स्वरातली आर्तता प्रतिमाच्या काळजाला भिडते. रविराजांचा आवाज ऐकल्यावरती प्रतिमाच्या जीवाची अधिकच घालमेल व्हायला लागते. खाली जाऊ का जाऊ का असा विचार करत असताना इकडे सगळेच जण भावूक होऊन डोळ्यामध्ये अश्रू आणून आता प्रतिमाची वाट पाहत असतात. सगळेजण प्रतिमाकडे पाहत असताना रविराज गाणं बोलता बोलता त्यांना खूप भरून येतं आणि ठसका लागतो. पुढचं गाणं म्हणण्यासाठी रविराज आता काहीच अनेबल असतं, त्यांना गाणं ते बोलताच येत नसतं. मग मात्र आता रविराजांना या ह्याच्यामध्ये साथ देण्यासाठी सायली सरसावते आणि रविराजांचं अर्धवट राहिलेलं गाणं आता सायली पूर्णपणे पूर्ण करते. रविराजांचं अर्धवट गाणं सायली आता पूर्ण करायला लागते आणि छानपैकी सायली आता पुन्हा तेच गाणं म्हणते, का रे दुरावा का रे अबोला अपराध माझा असा काय झाला. हे गाणं ऐकताना प्रतिमा आता स्वतःला कंट्रोल करू शकत नाही. या गाण्याचे बोल, त्या गाण्याची आर्तता आणि सायलीचा आवाज, आपला नवरा, आपली मुलगी या दोघांचाही आवाज ऐकल्यावरती प्रतिमा स्वतःवरचा सगळा कंट्रोल विसरून जाते. एक एक करत पायऱ्या उतरत ती खाली येते. पण अजूनही सगळ्यांच्या मनामध्ये साशंकता असते की आपण केलेला हा डाव यशस्वी होणार का, खरंच प्रतिमा खाली येणार का? सगळेजण साशंक असताना अचानकपणे प्रतिमा पायऱ्या उतरत उतरत खाली येते. प्रतिमाच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. सगळ्यांनी प्रतिमाला पाहिल्यावरती सगळ्यांच्याच डोळ्यामध्ये अश्रू येतात. एक एक पाऊल टाकत प्रतिमा पुढे येते आणि प्रियाचा चांगलाच पचका होतो. ज्या प्रतिमाला आपण सांगितलं होतं की खाली येऊ नकोस, त्या प्रतिमाला आता आपण थांबवू शकलो नाही. सायलीच्या आवाजाने प्रतिमा धावत आली आणि प्रियाचा डाव फेल झाला. बरं इतकंच नाही तर आवाजाने धावत येत असतानाच प्रतिमाने कुणालाही बाकी न बघता सायलीला येऊन मिठी मारलेली आहे. सायलीला मिठी मारल्यावरती सायली हमसाहमशी रडायला लागते. सायलीला सुद्धा आपण आपल्या आईलाच मिठी मारले असा भास होतो आणि आयुष्यात पहिल्यांदा सायलीला आपली आई नाहीये या गोष्टीची खंत वाटायला लागते. सायली अंतःकरणापासून रडत असते, प्रतिमा अंतःकरणापासून रडत असते. सायली रडता रडता तेच गाणं, जे कारे दुरावा हेच गाणं पुढे कंटिन्यू करत असते, ज्याच्यामध्ये जे बोल असतात ते बोल ऐकताना प्रतिमाला अजूनच त्रास होत असतो. हात उशाला घेऊन तुझा झोपी जाईन, रात जवळ येईल, असं काहीतरी शब्द असतात आणि त्यामुळे प्रतिमा भावूक होऊन अधिकच सायलीला मिठी मारून रडायला लागते. मग रविराज सुद्धा आपला कंट्रोल सुटतो आणि ते सुद्धा आता सायलीच्या डोक्यावरती हात ठेवतात. सायली, प्रतिमा, रविराज पूर्णपणे तिघांची फॅमिली आता आपल्याला एका फ्रेममध्ये दिसते. ज्या गोष्टीची आपण वाट पाहत होतो इतके एपिसोड सुरू झाल्यापासून ती गोष्ट फायनली दिसलेली असते. प्रतिमाची रडून रडून खूप विचित्र अवस्था होते आणि सायली तिला समजवत असते समजवत असते. रविराज सायलीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतात. फायनली किल्लेदारांची फॅमिली पूर्ण झालेली असते. किल्लेदार आता मात्र सगळेजण आपल्या एकत्र फॅमिलीमध्ये असतात, फक्त एकमेकांना ओळखत नसतात इतकंच. सायली आपली मुलगी आहे हे अजूनही रविराज आणि प्रतिमा यांना समजलं नसलं तरी सायलीला मनाच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी जाणीव झालेली आहे की आपल्या आईलाच आपण भेटलोय आणि तीच जाणीव सायलीला गप्प बसू देत नाहीये. इकडे अंताक्षरीचा हेतू सफल झालेला असतो. प्रतिमा खाली आलेली असते, तिने सगळ्याला रिस्पॉन्स दिलेला असतो आणि प्रियाचा डाव एका क्षणात सायलीने फेल केलेला असतो. पण सायलीच्या मनाची रुखरुख मात्र कुणालाच दिसत नसते. सायलीच्या मनाची रुखरुख फक्त अर्जुनला दिसते. आता सायली रूममध्ये येते आणि ढसाढसा रडायला लागते. अर्जुन म्हणतो, काय झालं, तुमचा तर हेतू सफल झालाय ना, प्रतिमा त्या आली, तुम्ही जे काही योजलं होतं ते पूर्ण झालं, मग तुम्ही रडताय का? सायली म्हणते, नाही सर, मी माझ्यासाठी रडते. म्हणजे अनाथ आश्रमामध्ये असल्यामुळे मी माझ्या आईला कधीच पाहू शकले नाही ना कोण माझी आई आहे हे समजू शकलं. पण बघा ना, अनाथ आश्रमामध्ये असून सुद्धा प्रिया किती नशीबवान आहे, तिला तिची आई कोण आहे ते समजले, तिची आई तिच्या समोर आलेली आहे, तिच्या आईच्या मिठीत ती जाऊ शकणार आहे. प्रियासारखे नशीब मला नाही काही लाभलं, आम्ही दोघी पण आश्रमात वाढलो, पण प्रियाचं नशीब तिला तिचे आई वडील, तिचे नातेवाईक, रक्ताचे नातेवाईक सगळे मिळाले, पण मला माझी आई कोण आहे एवढं सुद्धा समजलं नाहीये. मला आता या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त एकच अपेक्षा आहे, ते म्हणजे माझी जन्मदात्री आई एकदा तरी माझ्या समोर यावी आणि मला मिठीत घेऊन रडावं, मला आईच्या मिठीमध्ये रडावं असं वाटतंय. आज प्रतिमा त्यांना मिठी मारल्यावरती आईचं प्रेम काय असतं हे मला कळालंय. मला एकदा आईचं प्रेम मिळेल का, खरंच मिळेल का, माझी आई कोण आहे हे समजेल का, असं म्हणत सायली हमसाहमशी रडत असते. अर्जुन तिला समजवत असतो. आता अर्जुन सायलीचे पॅरेंट शोधण्यासाठी प्रयत्न करणार का? ऑलरेडी अर्जुनने हा प्रयत्न सुरू केला होता आणि हा प्रयत्न अर्जुनला सायलीच्या खऱ्या आईवडील म्हणजे रविराज आणि प्रतिमा यांच्यासोबत घेऊन जाऊन सगळं उलगडणार का, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.